स्टार्ट.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील जाधववाडी या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला जे दृश्य पाहावयास मिळत आहे ते जाधववाडी येथील सेवासूर्य गुरुकुलमचे परिसर आहे आणि या परिसरामध्ये वारकरी संप्रदायातील सर्वात मोठं कार्य या ठिकाणी होत आहे. खरोखरच महाराष्ट्रात या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे आणि हे कौतुक सर्वांनाच एक प्रेरणा देणारे आणि आदर्श ठरलेले आहे. खरं तर हे कार्य केव्हा सुरू झालं आणि कशा पद्धतीने हे कार्य सुरू आहे या संदर्भात आपण अधिक माहिती घेण्यासाठी या गुरुकुलमध्ये आलेलो आहे. सर्वप्रथम आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत या गुरुकुलचे कार्याध्यक्ष Gorakshnath Ghadge Maharaj अर्थात अण्णा. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते सेवासूर्य आश्रम. महाराष्ट्रातील अनेक वारकरी संप्रदायातील लोक या ठिकाणी नतमस्तक होतात. किसन महाराज आपल्याला दिसत आहेत, सुभाष घाडगे महाराज आहेत, पांडुरंग महाराज आपल्याला या श्रद्धाच ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. अण्णा, आपल्या या कार्याला सुरुवात केव्हा झाली?
रामकृष्ण हरी. आम्हाला खूप आनंद होत आहे की आपण ज्या भूमीवरती आहोत, ही भूमी खरी त्यागाची भूमी आहे, ही भूमी सेवेची भूमी आहे. आणि प्रातस्मरणीय समर्थ सद्गुरू शंकर महाराज रसाळ, प्रातस्मरणीय समर्थ सद्गुरू किसन महाराज घाडगे, प्रातस्मरणीय समर्थ सद्गुरू सुभाष महाराज घाडगे ह्या दिव्य परंपरेचा वारसा जतन करण्याकरिता खऱ्या अर्थाने ही भूमी आणि हे कार्य या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थाने आज समाजात परिस्थिती पाहता आज घराघरामध्ये आणि पूर्णपणे गावामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या देशामध्ये किंवा जगामध्ये खऱ्या अर्थाने गरज आहे ती संस्काराची. आणि आज आपल्या जगातल्या प्रत्येक कुटुंबाकडे बऱ्याचशा सगळ्या गोष्टी आहेत, पण आज नाहीये काय तर समाधान नाहीये, शांती नाहीये, सुख नाहीये. तर ह्या सगळ्यांचा केंद्रबिंदू कुठं होतो की या जगामध्ये जी काही शिक्षण प्रणाली आहे ही जगातली शिक्षण प्रणाली, त्याच्यानंतर भारतातली शिक्षण प्रणाली ही मेकॉले शिक्षण प्रणाली आहे. आणि मेकॉले शिक्षण प्रणालीमध्ये जी काही तरुण तयार होत आलेत की मागच्या पिढी अनेक पिढ्या मध्ये घडल्या गेल्या, त्या शिक्षण प्रणालीमध्ये सुख हे मुलांना भेटत नाहीये किंवा संस्काराचा लवलेश सुद्धा त्या शिक्षण प्रणालीमध्ये नाहीये. खऱ्या अर्थाने वैदिक शिक्षणच आणि गुरुकुल परंपरा जी आहे ती फार वेगळी आणि उच्चतम कोटीची परंपरा आहे. गुरुकुलमध्ये काय असतं तर गुरुकुलमध्ये संस्कार असतात, आदर्श असतो, आचारसंपन्नता असते आणि आमचे प्रातस्मरणीय सुभाष महाराज अर्थात आमचे गुरुदेव, त्यांची स्तुप्त अंतःकरणातली ही इच्छा होती की भविष्यातला warkari sampraday कसा असेल, आमचा भविष्यातला महाराष्ट्र कसा असेल, भविष्यातला आमचा भारत देश कसा असेल. ही जी तुम्ही आज आमची लेकरं बघत आहात, ही पिढी बघत आहात, ही तर त्यांचं व्यक्तिगत जीवन सुख समृद्धीने व्यतीत करतीलच, पण ही मुलं, ही पिढी ज्यांच्या सानिध्यात जाईल ना, त्यांचं जीवन ही मुलं सुखकर करतील. कारण की धर्मग्रंथांचा, नवे नवे ज्ञानोबा तुकोबांच्या वाङ्मयाचा अभ्यास ही पिढी करत आहे आणि ही पिढी भविष्यात काही kirtankar होतील आमचे, काही व्याख्याते होतील, काही pravachankar होतील. ज्ञानोबा तुकोबांचं वाङ्मय महाराष्ट्रासहित जगभरामध्ये ही पिढी घेऊन जाईल आणि ह्या अपेक्षेने खऱ्या अर्थाने हे गुरुकुल संचलन या ठिकाणी होत आहे. प्रातस्मरणीय महाराजांना जाऊन आता एक 16-17 महिने झालेले आहेत. महाराज असताना त्यांच्या अंतःकरणातील जी इच्छा होती ती पूर्ण करण्याच्या मानसेने या ठिकाणी आमच्या भगिनी अर्थात आमच्या मनीषाताई, आमचे ज्येष्ठ गुरुबंधू आणि आम्हाला महाराजांच्या जे वडील आहेत आणि आमचे तात्या, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, आमच्या या ठिकाणी अक्षय महाराज आहेत, आमच्या नानीताई आहेत आणि महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील, इंचगिरी संप्रदायातील परंपरेतले अनेक साधक वर्गांच्या माध्यमातून हे गुरुकुल या ठिकाणी संपन्न होत आहे. मी नक्कीच या गुरुकुलाचं संचालन करत असताना नक्कीच मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगेल की आमची व्यवस्थापन समिती अशी इच्छा किंवा असा संकल्प घेऊन हे गुरुकुल आम्ही संचालन करत आहोत की आमची अशी इच्छा आहे की ह्या मुलांनी ना ज्ञानोबा तुकोबांचं तत्वज्ञान साता समुद्रापर्यंत घेऊन जावं, जगातल्या सगळ्या देशांमध्ये हे तत्वज्ञान घेऊन जावं, अशी पिढी या ठिकाणी घडत आहे.
सेवासूर्य गुरुकुलचा परिसर आपण पाहत आहे. याच गुरुकुलमधून warkari संप्रदायातील भावी पिढी घडत आहे. सुभाष घाडगे महाराज यांचे एक स्वप्न होतं, वारकरी संप्रदायात नवीन पिढी घडावी आणि ती पिढी या परिसरातून घडत आहे. हा निसर्गरम्य परिसर आपण पाहत आहे. सुभाष घाडगे महाराजांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मनीषाताई घाडगे महाराज, Gorakshnath Ghadge महाराज अर्थात अण्णा आणि पोपट रोमन तात्या असे सर्वजण सुभाष घाडगे महाराजांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. आपण दृश्य पाहतोय ते दृश्य आहे सेवासूर्य गुरुकुल परिसर. निसर्गरम्य असा हा परिसर आहे. सर्व सुविधा या गुरुकुलमध्ये देण्यात आलेल्या आहेत विद्यार्थ्यांना. आता आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत मनीषाताई घाडगे महाराज, अध्यक्ष या नात्यातून तुम्ही काय सांगणार?
रामकृष्ण हरी. गेली 3 वर्ष सेवासूर्य गुरुकुलम गुरुदेव भाऊंच्या मार्गदर्शनाखाली लागलेलं हे छोटंसं रोपटं आणि संबंध माण खटाव सातारा जिल्हा नवे नवे महाराष्ट्रामधील संबंध वारकरी कुटुंबाच्या माध्यमातून याचा वटवृक्ष होऊ पाहतोय. याचं एकमेव कारण म्हणजे सद्गुरूंचा आशीर्वाद. गुरुकुल चालू करण्यामागं एक अशी अपेक्षा होती की वारकरी संप्रदायाचा वारसा ज्यांच्या घरामध्ये आहे त्यांच्या घरामध्ये कीर्तन, भजन, तुळशीची माळ, गीता, गाथा ही पहिल्यापासूनच आहे. पण ज्यांच्या घरामध्ये कोणत्याच प्रकारचा वारकरी वारसा नाही अशा घरांमध्ये वारकरी वारसा पोहोचवण्याचं काम हे सेवासूर्य गुरुकुल करते. आणि या मुलांच्या माध्यमातून येत्या काही दिवसांमध्ये इंचगिरी वारकरी संप्रदायाची धुरा आम्ही जगभर घेऊन जाण्याचं काम करतोय. आणि हे गुरुकुल चालू करण्याचा एकच मानस की सेवा, संस्कार आणि sadhana ही प्रत्येक घरामध्ये पोहोचली पाहिजे. भाऊंच्या पाश्चात हे गुरुकुल सर्वांच्या कृपा आशीर्वादाने अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे. या मुलांना सात्विक आहार, सात्विक शिक्षण आणि मुलांना ज्या लागेल त्या गोष्टी पुरवण्याचं पुरेपूर प्रयत्न आम्ही करतोय आणि या माध्यमातून जगभर गुरुकुलचा प्रचार प्रसार आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. मुलांना सात्विक शिक्षण आहेच व त्याबरोबर सात्विक आहारही आहे. तुम्ही बघू शकता गुरुकुलमध्ये आम्ही मुलांना चुलीवरचा स्वयंपाक देण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून चुलीवरचं अन्न मुलांनी ग्रहण केलं तर ते रुचकर लागतं, चविष्ट लागतं आणि मुलांना ते कळावं म्हणून आम्ही ते देण्याचा प्रयत्न करतो. हे गुरुकुल मोफत असल्यामुळे या गुरुकुलाला काही धर्मग्रंथांची आवश्यकता आहे मुलांच्या चांगल्या उत्तम शिक्षणासाठी, कारण की संस्कारासोबत मुलांना आता एज्युकेशनचीही गरज आहे, त्याच्यासाठी काही कम्प्युटरची आवश्यकता आहे. या मैदानामध्ये आम्हाला थोडं लाल मैदान करायचं आहे, जेणेकरून मुलं मल्लखांब खेळतील, कुस्ती खेळतील. मुलांना म्हणजे अंगाचेही खेळ, म्हणजे अंगाचं वळण झालं पाहिजे असेही खेळ आम्हाला मुलांच्याकडून, क्रिकेट असेल किंवा इतर काही साहित्याची गरज असेल. आणि या माध्यमातून म्हणजे हा Mandesh Bhushan चॅनल जिथपर्यंत पोहोचतोय या माध्यमातून मी संबंध महाराष्ट्रातील माणखटाव सातारा जिल्ह्यातील लोकांना मनापासून विनंती करते का तुम्ही नक्की आवर्जून या गुरुकुलला भेट देण्यासाठी या आणि इथं आल्यानंतर नक्कीच तुम्हाला प्रसन्न वाटेल आणि मुलांच्या सोबत एक दिवस तरी तुमचा नक्कीच घालवा, जेणेकरून तुमचं आत्मिक समाधान तुम्हाला निर्माण इथं होईल.
धन्यवाद ताई. आता आपल्याशी बोलत आहेत पोपट महाराज रोमन. खरे वारकरी संप्रदायातील सर्वजण त्यांना तात्या म्हणतात. तात्या, तुम्ही आता ज्येष्ठ आहात, काय सांगताल आपल्या या भाऊंच्या कार्याविषयी एकंदरीत?
रामकृष्ण हरी. मी प्रथम माणदेश चॅनलचे आभार मानतो की आमच्या ह्या सेवासूर्य छोट्याशा आश्रमावरती तुम्ही इथपर्यंत पोहोचला. आणि सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढंच आहे की परमपूज्य गुरुदेव रसाळदादा, परमपूज्य किसन महाराज आप्पा आणि परमपूज्य सुभाष महाराज भाऊ हे आमच्या जीवनामध्ये, आमच्या गावामध्ये त्यांचा ह्या पवित्र भूमीमध्ये जन्म झाला आणि त्यांची एक संकल्पना होती की आमचं हे इंचगिरी संप्रदायाचं नाव फार मोठं उंच उंच शिखरावरती जाऊन पोहोचावं.
त्यांची महात्म्यांची ही संकल्पना होती. आम्ही दादांच्या बरोबर परमार्थाचं कार्य केलं, जनसेवेचं कार्य केलं, आप्पांच्या बरोबर कार्य केलं. आप्पा माझे बालमित्र होते. नंतर भाऊ महाराजांच्या सानिध्यातही आम्हाला समाजकार्य करायला मिळालं. आणि भाऊंची एक इच्छा होती आमचं गुरुकुल एक आमचं शिक्षण संस्था आमची आम्हाला करता येईल का. बरेच वर्ष असं चाललेलं होतं. नंतर त्यामध्ये गोरक्षनाथ महाराज आमचे आळंदीमध्ये राहिले होते आणि आळंदीमध्ये राहिले असताना त्यांनी त्यांच्याशी विचार केला किंवा त्यांच्याशी विचारपूस केली किंवा हे चालेल का, कसं होईल. पण त्यामध्ये भरपूरसा त्रास आहे बरं का. आणि त्रास असला तरीसुद्धा सुभाष महाराज भाऊ आमचे म्हणायचे, अरे ह्या जगामध्ये सगळेजणच मोठे आहेत असं म्हणतात. एक कालिदासाची गोष्ट आठवते मला की कालिदास इकडला तीर्थयात्रेला जात असताना त्यांना तहान लागली होती आणि तहान लागलेली असताना एका बावडीवरती एक बाई पाणी शेंदून पाणी काढत होती. त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेले मावशीने सांगितलं, माई मला पाणी प्यायचं आहे. पाणी प्यायचं आहे म्हटल्याच्या नंतर तिने सांगितलं, अरे कोण रे बाबा, तुझी ओळख सांग. त्यांनी सांगितलं, ओळख मी ह्या राज्यातला पाहुणा आहे. आणि पाहुणा आहे म्हटल्यानंतर तिने सांगितले, बाई बोलते की तू पाहुणा आहेस आणि जगामध्ये दोनच पाहुणे आहेत, फक्त दोनच पाहुणे आहेत, फक्त एक जवानी आणि एक धन, ही दोनच पाहुणे, तो तिसरा पाहुणा कोण आलास? त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी सहनशील आहे. सहनशील आहे म्हटल्याच्यानंतर सांगितलं, अरे जगात दोनच सहनशील आहेत, एक वृक्ष आणि एक पृथ्वी, तू तिसरा पाहुणा कोण आलास, खरं सांग तुझं नाव. त्यांनी सांगितलं, मी मूर्ख आहे. आणि या जगात सुद्धा दोनच मूर्ख आहेत, दोनच मूर्ख आहेत, एक राजा आणि राजाच्या राजदरबारामध्ये असणारा पंडित, हे दोनच मूर्ख आहेत. त्यांनी सांगितलं मी हट्टी आहे. हट्टी आहे म्हटल्याच्या नंतर अरे जगात दोनच हट्टी आहेत आणि दोनच हट्टी आहेत तर दोनच हट्टी आहेत, एक केस आणि एक नख, हे दोन हट्टी आहेत, तिसरा हट्टी तू कोण आहेस? त्यावेळेला सांगितलं खरं सांग. त्यावेळेला त्यांनी वरती पाहिलं कालिदासांनी आणि वरती पाहिल्याच्या नंतर पाहता तर प्रत्यक्षात सरस्वती आहे. त्या पद्धतीनं आमच्या भाव महाराजांना भरपूर असा टेन्शन येत होतं की ही मुलं लोकांची लेकरं आपली काळजाचा तुकडा आहे, आपल्यापाशी राहतील का, त्यांना काय झालं तर काय होईल, तर असा हे प्रश्नचिन्ह सारखं त्यांच्यासमोर उभं राहत होतं. पण सर्वांच्या मते सर्वांच्या विचारानं हे गुरुकुल या ठिकाणी उपस्थित झालं. आणि उपस्थित झाल्याच्यानंतर ज्याप्रमाणे जसं कालिदासांना जसं ती सरस्वती प्रत्यक्षात दिसली वरती आणि नतमस्तक झाले कालिदास, तसं त्या पद्धतीनं भाऊ महाराजांनी हे असं वैभव, हे गुरुकुलचं वैभव उभं केलं. उभं केल्यानंतर 20-25 मुलं आमच्याकडे होती आणि 25 मुलं असताना भाव आनंदी राहायचे, मुलांना लेकरांना जवळ घ्यायचे, मुके घ्यायचे आणि कुठूनही बाहेर आले तर गाडीमध्ये खायला मुलांनी खाऊ घेऊन यायचं असायचे. आणि ही भाऊंची संकल्पना जशी कालिदास महाराजांची, कालिदासांची जशी कालिदासाचं जसं त्यांचं जसं चरित्र सज्जन हो, त्या सरस्वतीनं सांगितलं, अरे वेड्या, तू विद्या हे ज्ञान देत असते आणि ज्ञान हे ज्ञानाचा अहंकार तुझ्या डोक्यावरती हे अहंकाराचं गाठोडं घेऊन शिनी तू तीर्थयात्रा करतोयस, तर हे तुझ्या हातून घडता कामाचं नाही. तसं भाऊंच्या जीवनामध्ये सज्जन हो, भाऊंच्या जीवनामध्ये जसं त्यांना समाधान वाटलं, पण भगवान परमात्म्यानं त्यांचं आयुष्य कमी होतं. एक वर्षभर आमच्यामध्ये भाव बागडत होते. हे सर्वांच्या सहकार्यानं चाललेलं आहे. असंच तुमचं सर्वांचं सहकार्य या गुरुकुलावरती राहावं, वारकरी संप्रदायावरती राहावं, आपल्या धर्मावरती राहावं. रामकृष्ण हरी.
धन्यवाद तात्या, तुम्ही भरभरून बोलला या कार्याबद्दल. आपल्याला जी इमारत पाहावयास मिळत आहे ती गुरुकुलची इमारत आहे. भावी पिढी वारकरी संप्रदाय घडत आहे ती याच इमारतीतून घडत आहेत. आपल्याला गुरुकुलचा हा निसर्गरम्य परिसर पाहावयास मिळत आहे. रामकृष्ण महाराज, आपण या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करत आहात,
हो.
तर कसं मुलांना शिकवलं जातं, टाइम टेबल कसं आहे आणि काय काय शिकवलं जातं? पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
तसं माझं नाव म्हटलं तर माझं नाव आहे अक्षय नारायण वाशिवले. मी तालुका वाई, जिल्हा सातारा इथे माझं गाव आहे. वाशिवली या ठिकाणी, वाईमध्ये वाशिवली माझं गाव आहे. भरपूर दिवसांपासून, वर्षांपासून माझं शिक्षण हे अकलूजला श्री ज्ञानाई गुरुकुलामध्ये झालेलं आहे. आणि तिथले शिक्षण संपल्यानंतर, पूर्ण झाल्यानंतर मी भाऊंच्या गुरुवर्य वैकुंठवासी गुरुवर्य सुभाष महाराज घाडगे भाऊ यांच्या कृपा आशीर्वादाने इथे त्यांच्या आज्ञेवरून इथे मी या संस्थेमध्ये प्रशिक्षक म्हणून भाऊंनी माझी नेमणूक केलेली आहे. आणि येत्या 2 वर्षापासून मी इथे प्रशिक्षक म्हणून कार्यरत आहे आणि हे तिसरं वर्ष आहे. आणि अत्यंत सुंदर अशा प्रकारे हे सेवासूर्य गुरुकुलम ही सूर्य गुरुकुलाची वाटचाल ही चांगल्या मार्गानं होत आहे आणि परमार्थिक वारसा या पिढीतून, पिढीच्या मार्गातून या तरुण पिढीपर्यंत जात आहे.
वेळ कसा आहे, म्हणजे टाइम वेळ कसा आहे मुलांचा सकाळपासून दैनंदिन कार्यक्रम कसे आहेत तुमचे?
आता तसं गुरुकुलाचा जो वेळापत्रक टाइम आहे तो इतर मुलांपेक्षा, ही गरीब मुलं असतात त्या मुलांपेक्षा आणि गुरुकुलच्या मुलांमध्ये हा जमीन आसमानचा अंतर आहे महाराज. कारण गुरुकुलातली मुलं आणि घरची मुलं याचं वेळापत्रक बघितलं तर घरची मुलं ही 9 वाजता उठतात, 8 वाजता उठतात, पण इथे जे गुरुकुलामध्ये जे उठवलं जातं ते ब्रह्ममुहूर्तावर उठवलं जातं. पहाटे 5 वाजता मुलांना 4:45 वाजता उठवलं जातं. तिथून मुलांचा रियाज घेतला जातो. पकवाज, जे मुलं पेटी शिकतात त्यांचा पेटीचा रियाज घेतला जातो, जे पकवाज शिकतात त्यांचा पकवाजाचा रियाज घेतला जातो, जे गायन शिकतात ते गायनाचा रियाज करतात. असा पूर्णपणे असा त्यांचा वेळापत्रकानुसार रियाज झाल्यानंतर काही क्षणानंतर मुलांचं आंघोळ होते. आंघोळ झाल्यानंतर त्यांचा पाठ होतो, नित्यनेम होतो. नित्यनेमामध्ये श्रीमद भगवद्गीता, ज्ञानेश्वरी असेल, श्रीमद हरिपाठ असेल, श्रीमद भागवत असेल, असे पाठ घेतले जातात. आणि पाठ घेतल्यानंतर त्यांचा पुढचा त्यांचा प्रवास सुरू होतो. कोणता? तर ते पूर्णपणे शाळेचा अभ्यास, ते मुलं शाळेची बॅग उरकून जेवण करून मुलं शाळेमध्ये जातात. शाळेमध्ये गेल्यानंतर शाळेतून मला वाटते 10 वाजता शाळेमध्ये गेल्यानंतर मुलं 5 वाजता माघारी येतात. 5 वाजता माघारी आल्यानंतर मुलं आल्यानंतर आपला गणवेश बदलतात, भूक लागली असेल तर नाश्ता करतात. नाश्ता झाल्यानंतर हरिपाठाची तयारी करतात. पकवाज लावणी असेल किंवा पकवाची कणिक तयार करतात, हरिपाठ तयार करतात. हरिपाठ नित्यपाठ आपल्या दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये हरिपाठ नित्यपाठ नित्यनियमन होत असतो. या गुरुकुलामध्ये हरिपाठ होतो. हरिपाठ झाल्यानंतर 2 तास मुलांना अभ्यास शाळेसाठी घेतला जातो. शाळेचा 2 तास अभ्यास होतो आणि अभ्यास झाल्यानंतर मुलांचं जेवण होतं, पोट भरून असं जेवण होतं, शुद्ध असं सात्विक भोजन होतं. आणि भोजन झाल्यानंतर मुलांना 10 वाजता झोपलं जातं. मुलं 10 वाजता झोपतात आणि पुन्हा 4:45 वाजता उठवलं जातं. असं या मुलांचं गुरुकुलचं वेळापत्रक ठरलेलं आहे. आणि जे मुलं आठवडाभर रियाज करतात, जे आपण पहाटे उठून मुलांना रियाज करून घेतो, ते पेटीचे असू द्या, पकवाजाचे असू द्या, त्या पेटीच्या जे शिक्षण आहे ते शिक्षणाचा क्लास आपला शनिवार रविवार होत असतो. गायनाचे शिक्षक हे आळंदीवरून, पुण्यावरून असे येत असतात आणि इथे येऊन शिक्षणाचा क्लास घेतात. पेटीचा असेल, पकवाजाचा असेल, वैयक्तिक पकवाज मी शिकवतो मुलांना, पण पेटीचा शिक्षक आहेत ते आळंदीवरून इथे येतात, पंढरपूरवरून इथे येतात आणि मुलांचा क्लास घेतात. आणि त्या क्लास झाल्यानंतर जे काही नोटेशन दिलेलं असतं, मुलांना अभ्यास दिलेला असतो, तो अभ्यास मुलांचा आठवडाभर चालू असतो. त्या रिहर्सल्स पहाटे उठून त्या मुलांची रियाज चालू असते. असं त्या मुलांचं वेळापत्रक आहे.
तर एक सांगा, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील जाधवाडी गाव छोटंसं आहे, पण याच छोट्याशा गावातून एक महाराष्ट्रात एक वारकरी शिक्षण संस्थेतून विद्यार्थी घडवण्याचे एक काम चालू आहे. खरोखरच हे कार्य माणसारख्या दुष्काळी भागातून घडत आहेत याचा सर्वांना एक आनंद होत आहे, अभिमान होत आहे. आणि त्याचबरोबर माण तालुक्यात वेगवेगळ्या शिक्षण संस्था आहेत, पण ज्याची कमतरता होती ती कमतरता सुभाष घाडगे महाराज अर्थात भाऊंनी भरून काढलेले आहे. जे स्वप्न आहे ते अल्पावधीतच तुम्हाला आता पूर्णत्वाकडे जातच आहे, पण जे झाड कसं वटवृक्ष फुललेलं आहे असं आपल्याला अल्पावधीतच दिसणार आहे. Mandesh Bhushan परिवाराला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद आणि तुमच्या या वारकरी शिक्षण संस्थेच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
रामकृष्ण हरी.